नमस्कार, Kasturi's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बुधवार स्पेशल कांडी चिकन. चला तर मग आपण आपलं साहित्य पाहून घेऊया. चिकन, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, मीठ, या काड्या घेतल्यात, लाकडाच्या आहेत. त्यानंतर गरम मसाला पावडर, काळी मिरी पावडर, ब्रेड क्रम, एक अंड, चिली फ्लेक्स. चला तर मग टाइम न वेस्ट करता आपण फटाफट आपल्या चिकन बनवून घेणार आहोत. फर्स्ट आपण चिकन घेतलंय, बोनलेस आहे हे. एका मी बाउलमध्ये काढून घेते. त्यामध्ये मी 2 स्पून आलं लसूण पेस्ट, काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स, लाल तिखट, गरम मसाला पावडर. आता हे छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. आपण 10 मिनिटं हे साईडला ठेवून देणार आहोत. त्यामध्ये आपली आलं लसूण पेस्ट छान अशी मुरेल. एक अंड घेतले, ते मी एका डिशमध्ये फोडून घेणार आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडंफार मीठ आणि थोडी काळी मिरी पावडर मिक्स करून आपण थोडंसं फेटून घेणार आहोत. चला तर मग आपलं हे 10 मिनिटं झालेले आहेत. मस्त अशी पेस्ट आपली मुरलेली आहे. आता आपण हे बोनलेस आपले जे अंड घेतलं होतं त्यामध्ये डीप करणार आहोत आणि जे आपण ब्रेडचं क्रम घेतलं होतं त्यामध्ये कोटिंग करून घेणार आहोत आणि आपल्या ज्या या कांड्या आहेत त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळे आपण असे डीप करून काडीमध्ये घालून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हे काडीला लावून घेतले हे चिकन. आता ते आपण मस्त असं पॅनमध्ये फ्राय करून घेणार आहोत. मी पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये मी तेल घालून घेते. छान असं आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये ह्या आपल्या ज्या काड्या आहेत त्या फ्राय करून घेणार आहोत.
छान असं आपण एकदा पलटी मारून घेणार आहोत. एक साईड मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. आता आपले चिकन मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत, बघू शकता गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण त्यावरती मस्त असा लिंबू पिळून घेणार आहोत. अशा प्रकारे मस्त आपला फ्राय करून झालेला आहे चिकन. झटपट बनणारी आपली कांडी चिकन आपला तयार झालेला आहे. मस्त असा सुगंध येतोय, नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढची रेसिपी कोणती असेल ते तुम्हाला कमेंट्स करून सांगा.